जायकवाडी धरणातून 3 लाख क्युसेक पाणी गोदापात्रात सोडल्यामुळे पुराचा सामना करणाऱ्या पैठणच्या व्यापाऱ्यांना आता दुहेरी दुहेरी म्हणजेच चोरट्यांचाही सामना करावा लागत आहे. रविवारी रात्री छत्रपती शिवाजी महाराज चौकातील जवळपास 7 ते 8 दुकानं या चोरट्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला. आपण बघू शकता, आपण सध्या राजेश फोटो स्टुडिओ येथे आलेलो आहोत आणि राजेश फोटो स्टुडिओचा हा शटर म्हणजे तांबी टाकून फोडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केलेला आहे. शहरातील जवळपास 7 ते 8 दुकानं या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील व्यापाऱ्यांच्या जवळपास 6 ते 7 दुकानं या चोरट्यांनी फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुराच्या पाण्याचा सामना करणाऱ्या व्यापाऱ्यांना चोराचाही सामना करावा लागत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकातील रविवारी रात्री जवळपास 7 ते 8 दुकानं फोडण्यात आलेली आहेत. आणि यासंबंधी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत माजी नगराध्यक्ष सूरजजी लोळगे साहेब. सूरजजी लोळगे साहेब, हे आपण बघू शकता, जे छत्रपती शिवाजी महाराज चौकातील व्यापारी आहे त्यांना पुराच्या पाण्याचा तर सामना करावाच लागत आहे, मात्र रात्री त्यांना चोरट्यांचाही सामना करावा लागला. रविवारी रात्री या चौकातील जवळपास 7 ते 8 दुकानं या चोरट्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला. यावर आपली काय प्रतिक्रिया?
आपण बघितलं की कालपासनं पैठण शहरामध्ये संपूर्ण व्यापाऱ्यांवर असेल, संपूर्ण शहरातील लोक नागरिकांवर असेल, मोठ्या प्रमाणावर असं जलसंकट आपल्यामध्ये आलं आणि या जलसंकटाचा आपल्याला गेल्या वेळेसचा इतिहास आहे 2006चा, याचा फायदा चोरटे या ठिकाणी घेत असतात. हे चोरटे म्हणजे कसे असतात? हे मड्यावरचं टाळू, मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणारे लोक असतात. तर त्यांना माझी विनंती असणार आहे की कमीत कमी तुम्ही लोकांच्या भावना तरी समजून घ्या, लोकांच्या वेदना समजून घ्या. अशा प्रकारे जर का आपण या ठिकाणी कृत्य करत असाल तर हा परमेश्वर तुम्हाला या ठिकाणी माफ करणार नाही. मी प्रशासनाला विनंती करणार आहे आणि आता पोलीस निरीक्षकांना देखील जाऊन भेटणार आहे की अशा प्रकारे जर का चोरीचे प्रकार होत असेल, अशा प्रकार जर चोर गैरफायदा घेत असेल तर अशांना कडक शासन म्हणजे ती थर्ड डिग्रीचं शासन आपण या ठिकाणी दिलं पाहिजे, त्याला सक्ती केली पाहिजे आणि यांच्यावरती मोठ्या मोठ्या स्वरूपाचा गुन्हा या ठिकाणी दाखल झाला पाहिजे, अशी मी मागणी करेन.
छत्रपती शिवाजी महाराज चौकातील रिलॅक्स फूटवेअर ही दुकानही रविवारी रात्री चोरट्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला आणि या संबंधी बोलण्यासाठी दुकानाचे मालक आपल्या सोबत आहेत. काय झालं मालक रात्री?
रात्री मी दुकान खाली केले, पुण्याला घरी गेलं. नंतर सकाळी जेव्हा मी आलो तेव्हा बघितलं ते का माझं शटर पूर्ण ओढलेलं आहे आणि ते रॉड टाकून त्याला खाली केलेलं आहे.
चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश केला काय?
प्रवेश करण्याची प्रयत्न केला पूर्ण, ते केला नाही, कारण की ते तुटला नाही, पूर्ण आतमध्ये गेला होता शटर.
आपल्या दुकानात रविवारी रात्री किती फूट पाणी होतं?
आपल्या दुकानात रविवारी इतना इतना पाणी होतं.
जवळपास 5 ते 6 फूट. पवन शेठ, आपल्या दुकानात रात्री किती पाणी होतं?
7 ते 8 फूट पाणी होतं.
पण जवळपास किती नुकसान झालं असेल आपलं?
1.5 ते 2 लाखाचं.
बरं, हे नुकसान तर झालं, मग सकाळी आल्यावर आपल्याला काय निदर्शनास आलं?
दुकानचं शटर पूर्णपणे वाकडं झालं होतं आणि असं वाटतं की ते चोरट्याचा प्रयत्न आहे.
म्हणजे आपले दुकान फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला तर, हा, फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला तर आपली पोलीस प्रशासनाकडे किंवा शासकीय यंत्रणाकडे काही मागणी आहे का?
आता हे नुकसानीचं तर एक तर नुकसान झालं आणि दुसरं मार हा शटरचा बसलेला आहे, त्याला दुरुस्तीला वगैरे खूप खर्च येणार आहे, त्याच्याकरता काहीतरी मदत पाहिजे.
बरं, आपल्याला म्हणजे पोलीस यंत्रणेने सुरक्षा सुद्धा द्यावी, कारण आपल्याला सध्या दुहेरी संकटाचा सामना करावा लागत.